मुंबईकरांच्या समोर आणि जनतेच्या समोर आणायचं आहे. आज सगळीकडे बातमी आलेली आहे की काल बाईक टॅक्सी ह्या प्रकाराला राज्याच्या परिवहन मंत्र्यांनी आणि ते काही जे त्यांचं अथॉरिटी आहे त्यांनी मान्यता दिली आहे, प्रोव्हिजनल लायसन्सेस दिलेले आहेत. आता नेमकं बाईक टॅक्सी हा प्रकार काय आहे तो तुम्ही समजून घ्या. बाईक टॅक्सी म्हणजे तुम्ही ॲप बेस, जसं आता ओला उबर वगैरे सगळे जे गाड्यांसाठी आहे तसं तुम्ही मोबाईल फोनवर किंवा कुठेही थांबून या बाईक टॅक्सीवर सवार होऊन तुम्हाला जिथे जायचं तिथे जाऊ शकता. आपल्याला आठवत असेल विधान भवनाचं जेव्हा सेशन चालू होतं, अधिवेशन चालू होतं, तेव्हा मंत्री महोदयांनी एक स्टंट केला होता, आपल्याला सर्वांना नेऊन ह्या बाईक टॅक्सीवर धाडी टाकल्या होत्या. मग एका बाईक टॅक्सी कंपनीने, म्हणजे मला हसायला एवढं येतं की एवढं ओपन भ्रष्टाचार चालू आहे की एका बाईक टॅक्सी कंपनीने प्रो गोविंदाला, जे परिवहन मंत्र्यांचे नातेवाईक लागतात, त्यांच्यासाठी चांगली मोठी स्पॉन्सरशिप दिली. आणि आता गोविंदाहून एक महिना झाला नाहीये, लगेच त्याच कंपनीला म्हणजे रॅपिडो असेल आणि बाकीच्या दोन तीन कंपन्यांना लायसन्सेस मिळालेले आहेत. बरं, हे लायसन्सेस मिळाले चांगलं आहे, आनंदाची गोष्ट आहे की लायसन्सेस दिलेले आहेत, नवीन काहीतरी एक वेगळा मार्ग येतोय मुंबईमध्ये. पण एका बाजूला आपण पाहतोय की एल्फिन्स्टन पूल बंद करून ठेवलेला आहे, सायन पुलाचं काम झालं नाही, टिळक ब्रिजचं काम चालू आहे, ट्रॅफिकचा बट्ट्याबोळ झालेला आहे, रस्त्याचा बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि ह्या सगळ्याच्यात तुम्ही किती टॅक्सी म्हणजे ह्या बाईक टॅक्सी रस्त्यावर आणणार ह्याचं कुठे काही नियम आलेत का? बाईक टॅक्सी म्हणजे एक रायडर आणि त्याच्या मागे एक पॅसेंजर बसणार, आणि ह्या एका पॅसेंजरसाठी जेव्हा लाखो मुंबईकरांना प्रवास करायचा असेल तेव्हा किती लाख बाईक्स या रस्त्यावर तुम्ही आणणार ह्याचाही कुठे अजून काही उल्लेख झालेला नाहीये. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी असो किंवा मग सिटी फ्लो सारख्या बसेस असतील, ह्या माध्यमातून प्रायव्हेटायझेशन करून भाजपचं सरकार आणि यशस्वी गटाचं सरकार, जे काही ट्रिपल इंजिनचं सरकार स्वतःला मानतात, ते आपल्या पब्लिक ट्रान्सपोर्टला म्हणजे बीएसटीला पूर्णपणे मारण्याचं काम करत आहे. आपण पाहताय असं काही सगळं काही चांगलं असं नाहीये. म्हणजे एका बाजूला आपण पाहतोय मोनोरेल काल पण बंद पडली होती, मेट्रो जिथे जिथे आता उद्घाटन झाले आहेत दोन चार पावसामध्ये कुठे पाणी तुंबलं, कुठे गल्लीत पाणी तुंबलं, कुठे स्टेशनमध्ये पाणी तुंबलं. आणि हे सगळं होत असताना बीएसटी जी आमचं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं पंचवीस वर्ष बीएसटी मध्ये आणि बीएमसी मध्ये सत्ता असताना फ्लॅट फेअर्सवर बीएसटी चालायची. पाच रुपयात पाच किलोमीटर, दहा रुपयात दहा किलोमीटर, पंधरा रुपयात पंधरा किलोमीटर आणि वीस रुपयात तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकत होता. पण हीच बीएसटी मारायला भाजपने जो डाव टाकलेला आहे, एशनशी गटाने जो डाव टाकलेला आहे, त्या डावामुळे आपण पाहत असाल आता पाच किलोमीटर हे दहा रुपयात झालेलं आहे, वीस किलोमीटर रुपये हे पन्नास किलोमीटर मध्ये झालेलं आहे आणि पन्नास किलोमीटर हे साठ रुपये मध्ये झालेलं आहे. आधी हेच म्हणजे तुम्हाला पन्नास किलोमीटर जरी जायचं असेल, वीस किलोमीटर जायचं असेल, वीस रुपयात तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकत होतात, परवडणारं पब्लिक ट्रान्सपोर्ट होतं. आणि ह्या उलट आता तुम्ही बाईक टॅक्सी जर पाहाल तर एका मागे म्हणजे तो बाईक टॅक्सीवाला जो असेल त्याच्या मागे एकच व्यक्ती बसेल आणि दीड किलोमीटरला पंधरा रुपये तुम्हाला लागणार आहेत. नेमकं ह्याच्यात फायदा कोणाचा होतोय? हे बाईक टॅक्सीवाले कोण असणार, कुठून येणार?
लोक जे वापरतील त्यांचं संरक्षण असेल की नाही, महिला पुरुष दोघांसाठी, म्हणजे वुमन सेफ्टी असेल, मेन सेफ्टी असेल. बरं, हे जसं बाईक चालवणार त्यांना हेल्मेट कुठचे देणार, कोण देणार? नो एंट्रीमध्ये आता जसं काही काही स्विगी वगैरे आपण बघतो घालतात गाड्या, तसंही घालणार का? ह्याच्यावर निर्बंध काय किंवा पाबंद काही लावणार आहात की नाही तुम्ही? मला वाटतं हा प्रश्न उपस्थित होतो. दोन महत्वाची गोष्टी आहेत. एक, मुंबईचे जे हाल भाजपने केलेले आहेत, जे ट्रॅफिकचं असेल, जे रस्त्यांचं असेल, त्याच्यात हे अजून मिरची मसाला नाही टाकत आहेत ना. आणि दुसरं म्हणजे ह्या कंपनीना एवढं रॅपिडो लायसन्स म्हणजे पटापट लायसन्स, रॅपिडो नाही रॅपिड लायसन्स मिळाले कसे, हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो.
एल्फिन्स्टनचाही मुद्दा होता.
पहिलं हे संपून घेऊया, ह्याच्यावर काही तुम्हाला प्रश्न असतील तर, नाही तर स्पष्टपणे
तुमचं म्हणणं आहे की एका तुम्ही तुमचं म्हणणं आहे की विशिष्ट कंपन्यांना, तीन कंपन्या आहेत त्यांना,
माझं म्हणणं एवढंच आहे की काही कंपन्यांना धाडी टाकल्या गेल्या, नंतर ते स्पॉन्सरशिप मिळाली, नंतर त्यांना लायसन्स मिळालं. चला, तो एक भ्रष्टाचार मी पाहतोय, फडणवीस साहेब काही कारवाई करतच नाहीत कुठच्याही भ्रष्टाचारी लोकांवर, मंत्र्यांवर. पण त्याच्याही पुढे जाऊन बाईक टॅक्सी नेमकं काय साधणार आहे आपल्या शहरामध्ये? तुम्हाला जर वाटत असेल की तरुणांनी भज्यांवरनं आता बाईक्सवर यावं, कदाचित ते एक माध्यम असू शकतं. पण ह्याच्या पुढे जाऊन एका मागे एकच पॅसेंजर बसून किती लाख बाईक टॅक्सी तुम्हाला लागणार आहे, मी विरोध नाही करत आहे, पण हे करत असताना माझ्या बीएसटी ला तुम्ही का नाही मदत करत आहे? बीएसटी ला जी गरज आहे आता बसेस वाढवण्याची, बीएसटी ला जी गरज आहे फंड देण्याची, ते तुम्ही का नाही देत? त्याच्या ते सोडून परिवहन मंत्री लागलेत बीएसटीचे डेपो विकण्यासाठी. मग तुम्ही एका बाजूला चलो बसेस की त्या सिटी फ्लो बसेस लावलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहाल बीकेसी मध्ये तर भयानकपणे सगळीकडे चालतात, हायवेवर चालतात, सगळीकडे तर ते गल्ली गल्ली गल्लीत गेलेले आहेत. तुम्ही प्रायव्हेटायझेशन बसेस मध्ये आणताय भाजप सरकार म्हणून, आणि आता हेच टॅक्सी अजून बाईक टॅक्सी वाढवून तुम्ही पूर्णपणे बीएसटी संपवण्याचा प्रयत्न करताय. आणि ज्या शहरामध्ये शेवटच्या म्हणजे लास्ट माइल कनेक्टिव्हिटीसाठी तुम्हाला चाकं लागतात, व्हील्स लागतात, गाडी लागते, बाईक लागते, पॉड लागतो, ते शहर किती भयानक तुम्ही करून ठेवलं असेल, ह्याचं जागतिक अर्बन प्लॅनिंग मध्ये उदाहरण आज हे शहर झालेलं आहे.
तुम्ही म्हणताय की बाईक टॅक्सीला तुमचा विरोध नाही, मग तुमचं म्हणणं काय आहे?
माझं म्हणणं स्पष्ट आहे की जेवढा भार आणि जेवढं तुम्ही पाठपुरावा करताय, जेवढ्या उत्सुकतेने तुम्ही पाठपुरावा करताय या प्रायव्हेटायझेशनसाठी किंवा बाईक टॅक्सीसाठी, तेवढंच परिवहन खात्याने मदत ही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बीएसटी ला द्यावी. दुसरी गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी जेव्हा आपल्या शहरात येईल, तिथे बीएसटी पाच किलोमीटर पाच रुपयात जात होती, ही बाईक टॅक्सी दीड किलोमीटर पंधरा रुपयात जाणार आहे. मग जर असं असेल तर नेमका फायदा कोणाचा आहे?
काही निकष ठरवावे असं म्हणण्यात.
निकष जाहीर तर करावे, कुठच्या निकषांअधीन त्यांनी हे सगळी परवानगी दिलेली आहेत
नाही, कशासाठी हे जे केलं जाते ते कोणाचा फायदा म्हणून केलं?
पुढच्या स्पॉन्सरशिपसाठी?
आदित्यजी,
Bike taxi
किती थर लागते त्याचे बघतायत आता.
Maharashtra bike taxi act two thousand twenty फाईव्हच्या अंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या पॉलिसीमध्ये या गोष्टी मिसिंग आहेत, ज्या सुधारल्या पाहिजेत.
मला वाटतं पॉलिसी बनवत असताना कुठच्या शहराला तुम्ही ती पॉलिसी लागू करताय, जिथे पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला होता, जवळपास आपल्याला आठवत असेल आता पण आपल्या लोकल ट्रेन्समधून जवळपास साठ ते पासष्ट लाख लोक प्रत्येक दिवशी प्रवास करतात. बीएसटी जेव्हा आमचं प्रशासन होतं पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत, पीकला बीएसटीच्या जेव्हा मी फ्लॅट फेअर केले होते गेले पाच वर्ष, तेव्हा त्या फ्लॅट फेअरमुळे आणि वाढत्या बसेसच्या संख्येमुळे जवळपास तीस ते पस्तीस लाख लोक प्रतिदिन त्याच्यातून प्रवास करायचे. एवढी संख्या ह्या बाईक टॅक्सी घेऊन जाणार आहेत का? मग मदत तुम्ही कोणाला दिलं केली पाहिजे, प्राधान्य तुम्ही कोणाला दिलं पाहिजे? बसेसला दिलं पाहिजे. पण बसेसमध्ये पण तुम्ही प्रायव्हेटायझेशन करताय, इथे बाईक टॅक्सी आणताय, म्हणजे पूर्णपणे मुंबई महानगरपालिकेचं असेल किंवा बीएसटीचं असेल, जे काही नेटवर्क आहे तुम्ही मारण्याचा प्रयत्न करताय आणि हे अधिकृतरित्या भाजप सरकार करत आहे.
एकीकडे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर टेस्ला घेत आहेत आणि
एकीकडे दीड दीड किलोमीटरला पंधरा रुपयाचा रेट लावलेला आहे.
नाही, आता ह्या बाईकमध्ये टेस्ला बाईक येणार आहेत का की इथेनॉलवर चालणार आहेत का अजून आम्हाला माहित नाही.
दीड किलोमीटरसाठी पंधरा रुपयाचा रेट लावलेला आहे. मात्र ओला उबेरवाल्यांची अनेक अनेक दिवसांपासून मागणी आहे, त्यांनी स्ट्राईक सुद्धा बंद केलेली आहे. आताही अनेक लोकांना ओला उबेर मिळत नाही लवकर, त्यांच्या मागण्यांवरती चर्चा होताना बघायला मिळत नाहीये. मात्र बाईक टॅक्सीवरती जोरदार चर्चा आहे.
बघा, ओला उबरच्या मागण्या होत्या, मध्ये आंदोलन पण झालं होतं, अधिवेशनाच्या वेळी आंदोलन झालं होतं, मंत्री महोदयांनी जाऊन तिथे परत जे काही खोटं बोलून यायचं ते खोटं बोलून आले असतील. मला त्याच्यात जायचं नाही. मला माझं महत्वाची गोष्ट हीच आहे की जे मुंबईकरांची हक्काची बीएसटी होती ती तुम्ही मारलेली आहे, ते डेपोज तुम्ही आता विकायला निघालात बिल्डरांना, आणि दुसऱ्या बाजूला सिटी फ्लो सारखे बसेस तुम्ही आणताय, त्या किती लिगल चालल्यात किती इलिगल चालल्यात ह्याची पण माहिती आमच्याकडे आलेली आहे. खोके कुठे कुठे चालल्यात ह्याची पण माहिती येत आहे. पण हे होत असताना दुसऱ्या बाजूला एका व्यक्तीसाठी, म्हणजे एक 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 एका व्यक्ती म्हणजे मंत्री नाही तर ते पण होऊ शकतं, पण एका व्यक्तीसाठी तुम्ही किती अशा बाईक्स लावणार आहेत आणि किती लाख मुंबईकरांना तुम्ही नेणार आहेत? या बाईक्सवर काही रेग्युलेशन असणार आहे का? तुम्ही आता पाहता ते युलू वगैरे सारख्या बाईक्स कशाही कुठेही उलट्या सुलट्या घालतात, कोण पकडतं त्यांना, फाईन मारतं त्यांना.
एल्फिन्स्टन संदर्भात तुम्ही काल एक पत्र लिहिलं होतं, काय
हेच सगळं ना ते ट्रॅफिकचं आता एल्फिन्स्टन ब्रिज बंद केल्यानंतर सायनचा पूल आपण पाहतो अजून पूर्ण झाला नाही, तो अजून बंदच आहे. टिळक ब्रिजवर काम चालू आहे, करी रोडचा ब्रिज आत्ता आत्ता तुम्ही पाहताय, आजूबाजूला ट्रॅफिकचे काय हालत. महत्वाची गोष्ट हीच आहे, मी काल सीपीनं लिहिलेलं पत्र की मुंबईमध्ये आणि साधारणपणे हे ईस्ट वेस्ट कनेक्टर्स दक्षिण मुंबई किंवा मध्य मुंबईमध्ये जे आहेत त्यासाठी ट्रॅफिक पोलिसांची फौज वाढवावी किंवा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स द्यावं तिथे आणि तिथे ट्रॅफिक रेग्युलेट करावं.
आदित्य आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, जो पूरा रैपिडो का मुद्दा है और बाइक बाइक
स्थानिकांचा
बिल्कुल,
टैक्सी का लाइसेंस जो दिया जा रहा है, उसको लेकर क्या बातें जो है आप?
ये बाइक टैक्सी का मामला जो है थोड़ा एक अलग धुएं में है. अगर आप देखें तो ये बाइक टैक्सी का मामला ऐसे हुआ था पिछले अधिवेशन अधिवेशन के दौरान जब सेशन में थे तब मंत्री महोदय ने जाके कुछ रेड्स किए थे, रैपिडो की कंपनी थी जिस पे रेड किए थे। उसी के एक महीना में आ, उसी के एक महीना अंतर में आपने देखा होगा कि मंत्री महोदय के बेटे का प्रोग्राम था, उसी प्रोग्राम को रैपिडो ने स्पॉन्सरशिप दी थी। चलो एक महीने के भीतर अभी तीसरी बात आती है कि रैपिडो को लाइसेंस मिला है, ओला को लाइसेंस मिला है, उबर को लाइसेंस मिला है। ये लाइसेंस क्यों मिला है? तो बाइक टैक्सी के लिए मिला है। बाइक टैक्सी कई चंद शहरों में है दुनिया भर में, लेकिन जहां पब्लिक ट्रांसपोर्ट जितना अभी मुंबई में डेवलप हुआ होता उतना नहीं है, वहां ये बाइक टैक्सी चल सकती है। मुंबई में अगर आप देखें तो एक व्यक्ति के लिए एक बाइक है, उस पर राइडर होगा जो टैक्सी वाला होगा और आप पीछे बैठोगे। मुंबई में लाखों मुंबईकर हर दिन प्रवास करते हैं। बी एस टी को मार के आप बाइक टैक्सी लाना चाहते हैं, सिटी फ्लो बसेस चलाना चाहते हैं, प्राइवेटाइजेशन करना चाहते हैं। भाजपा की सरकार महाराष्ट्र की जो है वो मुंबई में बी एस टी को मारना चाहती है। यही आज पूरा अगर आप देखें तो इसका रिजल्ट है।
मतलब आपको
पहले पहले बी एस टी के रेट्स क्या थे? पांच रुपए अगर लगे तो आपको पांच किलोमीटर आप जा सकते हैं, दस किलोमीटर दस रुपए में जा सकते थे, पंद्रह किलोमीटर पंद्रह रुपए में, और कहीं से भी कहीं तक पंद्रह किलोमीटर से आगे बीस रुपए में जा सकते थे। एक तो बी एस टी में फेयर बढ़ाए उन्होंने, आज अगर आप देखें तो पांच किलोमीटर दस रुपए है, फिर बीस किलोमीटर पचास रुपए है, और आगे जाना तो साठ रुपए लगते हैं। और यही बाइक टैक्सी का भी सेम मामला है। बाइक टैक्सी में भी डेढ़ किलोमीटर अगर आपको जाना है तो पंद्रह रुपए लगते हैं। तो आप तो एक तो पब्लिक ट्रांसपोर्ट अनअफोर्डेबल कर रहे हो, दूसरी बात पब्लिक ट्रांसपोर्ट को आप प्राइवेटाइज कर रहे हो, और तीसरी बात मुंबईकरों के जो हाल करके रखे आपने, फिर वो फ्लाईओवर्स बंद करके हो, राष्ट्रों के स्कैम से हो, या फिर पब्लिक ट्रांसपोर्ट के मार को मार के हो, आप यही चाहती है, भाजपा यही चाहती है कि मुंबईकर अपने दफ्तर ना जाए, मुंबईकर काम पे ना जाए। यही भाजपा के चाल है।
अगर रैपिडो टैक्सी की अगर हम बात करें, अगर पब्लिक की भी डिमांड हो कि नहीं रैपिडो टैक्सी आना चाहिए, क्योंकि उबर या ओला जब हम करते हैं तो तीन या चार लोगों के लिए हमें करना पड़ता है। इंडिविजुअल जो जॉब पे जा रहे हैं, इंडिविजुअल जो एम्प्लॉइज जा रहे हैं, उनके लिए रैपिडो
बिल्कुल, और मेरा इसमें विरोध नहीं है, लेकिन एक ही बात मैं पूछना चाहता हूँ आपसे, एक सवाल पूछना चाहता हूँ कि जब पब्लिक ट्रांसपोर्ट जिस बस में कम से कम पचास लोग जा सकते हैं पांच रुपए में, तो क्यों कोई पंद्रह रुपए भरकर जाएगा डेढ़ किलोमीटर? पांच किलोमीटर पांच रुपए में जा सकते हैं। और जो क्वांटम होता है किसी भी अर्बन प्लानिंग, यानी आप देखो इस शहर को कैसे खराब करते जा रहे हैं भाजपा और जो एशियन गठ है।
क्या सरकार निजीकरण करना चाह रही है?
सर, बस बस
बिल्कुल सरकार निजीकरण करना चाहती है, और अगर आप देखें तो मुंबई को खत्म करना चाहती है।
बस से ट्रैवल किया तो मुंबई में बढ़ते ट्रैफिक को देखते अगर रैपिडो बुक करें तो वो ज्यादा।
तो आप फुटपाथ से जाओगे, ट्रैफिक तो सेम ही लगता है, लेकिन बस मुंबई के शहर के लिए, मुंबई शहर के लिए लगभग दस हजार बसेस की संख्या जरूरी है, और वो भी बी एस टी की। उसमें हमने जो स्टडी किया था, डब्ल्यू आर आई थी, बहुत सारे ऐसे इसमें एजेंसीज थी उन्होंने जो स्टडी किया था, जैसे लंदन में नौ हज़ार बसेस है, मुंबई की अगर आप देखिए लोक संख्या तो मुंबई के लिए दस हज़ार बस, उसमें भी mini, medium range, long range buses और नौ सौ डबल डेकर इलेक्ट्रिक बस हम ला, लाना चाहते थे। दो हज़ार सत्ताईस तक ये दस हज़ार बसेस हम प्राप्त करते थे, सारी की सारी इलेक्ट्रिक होती थी। लेकिन शायद अभी ये बाइक टैक्सी में टेस्ला की बाइक टैक्सी हो, शायद इथेनॉल भी घुस जाए इसमें, पता नहीं।
ट्रांसपोर्ट मिनिस्टर की आपने बात की, तो आपकी तरफ से आप क्या जो है पहल करेंगे, उनसे मीटिंग रखेंगे या आप कुछ कुछ लेटर लिखने वाले हैं?
नहीं नहीं, ऐसे जो आदमी सोच सकता है कि लाखों लोगों के लिए लाखों बाइक्स लिए जाए, उससे क्या पहल करे और क्या चर्चा करे। ये सीएम की बात रही, सीएम उनसे कुछ बात कर सकते तो कर सकते, लेकिन क्या बहस करेंगे इस पे।
एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व स्थानिक संस्थांच्या निवडणुका घ्या असं सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले.
असा त्याचा आदर व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे, त्या निर्णयाचा आदर व्हावा.
आज आज तुमच्या मतदारसंघामध्ये भाजप विजयी निर्धार मेळावा मुंबई महापालिकेत.
मला वाटतं आज महत्वाचा विषय मुंबईकरांसाठी आहे, कोण जिंकणार कोण हरणार हे नाहीये. महत्वाचा विषय आज बाईक टॅक्सीचा आहे आणि जी बाईक टॅक्सी असेल किंवा प्रायव्हेटायझेशन जे होत आहे, पब्लिक ट्रान्सपोर्ट जे मारलं जाते आपल्या शहरामध्ये, त्याच्याबद्दल
एक एकंदरीत आता त्या बेस्टला संपवण्याचा कट सुरू आहे का?
आदित्यजी, आणखी एक विषय आहे.
शंभर टक्के हे आम्ही कधीपासून बोलत आहोत. आम्ही आता परत हे आंदोलन घरोघरी नेणार आहोत, कारण बेस्टची दरवाढ असेल, बेस्टचे बदलते रूट असतील किंवा कमी होणारे रूट असतील, आणि बीएसटीचे आपण पाहत असाल जे बस डेपो आहेत ते पण आता बिल्डरांना विकण्याचा प्लॅन हेच एशनशी गटाचे जे लोक आहेत ते करत आहेत.
राज्यावरती कर्जाचा बोजा वाढतोय. गेल्या तीन महिन्यांमध्ये चोवीस हजार कोटींचं कर्ज हे राज्य सरकारवर झालेलं आहे. आतापर्यंत पंधरा लाख पेक्षा आठ लाख पेक्षा जास्त कोटींचं कर्ज जे आहे ते महाराष्ट्रावर. आणखी योजना येतात, पैशांची खैरात वाटली जाते.
योजना तर येतच आहेत, पण त्याच्यावरही जास्ती जे एस्केलेशन होत आहे त्या एस्केलेशनचा जरा तो अभ्यास करा तुम्ही. पुणा रिंग रोडचं एस्केलेशन असेल, मुंबईच्या रस्त्यांचं एस्केलेशन असेल, मग परत मुंबई पुणे एक्सप्रेसवे मध्ये तो शॉर्टकट जो आहे तो कधीपासून तयार होणार होता, मिसिंग लिंक, किती एस्केलेशन झालंय. मुंबईचं नॉर्थ बाउंड कोस्टल रोड किती वेळा कॉन्ट्रॅक्टर बदललेत, किती वेळा एस्केलेशन झालेले,
संजय मुखर्जी असं म्हणतात की मोनोरेल आता सेवा काही काळासाठी आम्ही बंद करणार आहोत, अनेक अडचणी येत आहेत सांगितलं.
त्याच्यावरनं बाईक टॅक्सी चालते, एकच जाईल त्याच्यावरनं, तसं मोनच आहे ना ते पण.
सर, पण येणाऱ्या येणाऱ्या काळात
नाही, पण तो प्रोजेक्ट प्रोजेक्ट चुकलाय पूर्णपणे किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही मोनोरेलमध्ये.
तसं नाहीये, एखादा प्रोजेक्ट तुम्हाला एका वेगळ्या जिद्दीने चालवायला लागतो, तिथे प्रोफेशनल लोक बसवायला लागतात. आपल्याला आठवत असेल जेव्हा पहिल्यांदा ती मोनोरेल झुकली पावसाळ्याच्या दिवशी, एक डीसीएम होते, हा हॅलो येतोय येतोय थांबा, लोकात गुदमरत होती. किती लोकांना तुम्ही आज जाऊ दिलं? साडेपाचशे लोक त्या मोनोरेलमध्ये घुसले होते डब्यामध्ये. म्हणजे हेच मी सांगतो ना परत परत, बीएसटी जी तुम्ही मारत आहात हीच बीएसटी खऱ्या अर्थाने मुंबईची लाईफलाईन राहिलेली आहे. गेले पंच्याहत्तर वर्ष किंवा जास्ती, आता मला वाटतं एकोणऐंशी वर्ष बीएसटी कधी तुम्ही बघा, मुंबई कधी तुंबली असेल दुर्दैवाने, कधी बॉम्बलास्ट झाले, कधी काही झालं, मुंबईवर काही संकट आलं तरी बीएसटी ही जाते लोकांना घेऊन जिथे जायचं तिथे, बाकीच्या माध्यमांसारखी अडकत नाही.
पण आज त्याच बीएसटीला बाईक टॅक्सी असो किंवा प्रायव्हेटायझेशनच्या बसेस असो, त्याच्या माध्यमातून मारलं जातंय, आपल्या डोळ्या देखत मारलं जातंय. अनेकदा आम्ही हा विषय घेतला, पण आता आम्ही आंदोलनावर उतरू.
हे असे निर्णय जे घेतले जात आहेत, तर मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत मंत्रिमंडळात हे निर्णय मंजूर सुद्धा होतात.
पहल
मुख्यमंत्र्यांचा वचक नाहीये शिवसेनेच्या.
मला वाटतं दुर्दैवाने मुख्यमंत्र्यांचा पूर्ण फोकस कोण पीए बनतंय कोण नाही ह्याच्यावरच आहे. पण असे निर्णय जे घेतले जातात हे दाखवले जातात का सीएम साहेबांना, हे मला माहित नाही.
पहलगाम हमले के समय कहा गया था कि पाकिस्तान से कोई भी डायरेक्ट इनडायरेक्ट ट्रेड नहीं की जाएगी और मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने भी कहा था कि ऑनलाइन पोर्टल्स जो पाकिस्तान ओरिजिन सामान बेचते हैं उन पर एक्शन लिए जाएंगे, लेकिन अब चार महीने बाद भी कुछ ऐसे ऑनलाइन पोर्टल्स हैं जो पाकिस्तान ओरिजिन सामान बेच रहे हैं।
नहीं, अब सिर्फ हम हाथ, अब सिर्फ इतने पे आए सरकार, हम हाथ नहीं मिलाएंगे, उसी से खुश है. पहले कहा था खून और पानी एक साथ नहीं बह सकता, लेकिन मैं खास धन्यवाद कहना चाहता हूं इस देश की जनता से जिन्होंने बॉयकॉट किया. अगर आप टीवी की रेटिंग्स देखें, टीवी की व्यूअरशिप देखें, तो इस मैच को बॉयकॉट किया क्योंकि ये सेंटिमेंट है, ये देश की भावना है और इस भावना का इस्तेमाल भाजपा चुनाव में कर, कहना करना चाहती है. वो अभी बिहार जाके यही बताए कि जिस बिहार में हॉकी के एशिया कप से पाकिस्तान विड्रॉ हुई, तो उसी एशिया कप में हिंदुस्तान क्यों नहीं विड्रॉ हो सकती थी पाकिस्तान से खेलने के खिलाफ? ये बात भाजपा पता है, लेकिन अभी एक्सपोज हुई क्योंकि बीसीसीआई भी उनकी है, आईसीसी भी उनकी है, एशिया कप में भी उनके ही लोग हैं, भाजपा के ही पोस्ट बेरर्स है जिन्होंने ये मैच इंडिया पाकिस्तान की संडे को शेड्यूल की ताकि पैसा बनाया जाए.
ऑनलाइन पोर्टल्स पर क्या सामान?
धन्यवाद.
राज्याचे राज्याचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी राजीनामा दिलेला आहे.
एक प्रदर्शन वाला एक सवाल है कि आज आज जो है, आज बीजेपी का जो टाइमिंग है, बीजेपी की आज संकल्प सभा है और आज ही कोर्ट ने कहा है कि इकतीस अक्टूबर तक आपको इकतीस जनवरी तक देते हैं और आप पूरा कर देते हैं. हालांकि चुनाव आयोग कहता रहा कि हमारे पास ईवीएम मशीन नहीं है, हमारे पास लोग नहीं, इसलिए हमें वक्त बढ़ा कर.
यही चुनाव आयोग है जो वोट चोरी को सपोर्ट करता है, यही चुनाव आयोग है जो वन नेशन वन पोल की बात करता है. खैर, उनके पॉलिटिकल प्रोग्राम को मैं ज्यादा कुछ ध्यान देता नहीं हूं. आज मेरी मुंबई के शहर के जो हालात उन्होंने करके रखे उसी पे मैं बात करना चाहता हूं. जो बीएसटी वो मानना चाहते हैं उस पर मैं बात करना चाहता हूं.
राज्य सरकारला कायदेशीर सल्ला देणारे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी काही कारणास्तव राजीनामा दिलेला आहे. काय वाटतं आपल्याला?
नाही, ते अजून समोर आलं तरच बोलू शकेल.
आदित्य जी, आणखी प्रश्न.
धन्यवाद.